नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo Sambhvami या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मध्ये आपण बघणार आहोत की आठ मार्च दोन हजार चोवीसला महाशिवरात्री आहे. तर महाशिवरात्रीची पूजा झाल्याच्या नंतर कुठल्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत जेणेकरून आपल्याला संपूर्ण पूजेचं फळ प्राप्त होईल. आणि महाशिवरात्रीची पूजा तुम्ही घरी करा किंवा बाहेर करा, पण शिवपिंडीला तुम्हाला प्रदक्षिणा घालायच्या आहेत, तर त्या प्रदक्षिणा कशा घालायच्या आहेत, महाशिवरात्रीच्या दिवशी दिवशी आपल्याला कुठले फळं खायचे आहेत आणि महाशिवरात्रीचे कुठले नियम आपल्याला पाळायचे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. मार्च शुक्रवारी महाशिवरात्री आहे, तर महाशिवरात्रीची पूजा तुम्ही घरी करा किंवा अनेक जण मंदिरामध्ये जाऊन पूजा करतात तिथे करा, पण तुम्हाला प्रदक्षिणा ही आवर्जून मारायची आहे. तर प्रदक्षिणा म्हणजे काय, तर प्रदक्षिणा म्हणजे प्रथम दक्षिणमती, म्हणजे ही पूजेतला एक उपचार आहे. आणि प्रदक्षिणा म्हणजे काय, प्रथम दक्षिणमती म्हणजे आपल्याला जे काही जे कोणी पूज्य असतील, जे आपले आदरस्थान असतील त्यांना मान देऊन त्यांना आपण एक फेरी मारतो, त्यांनाच त्यालाच प्रदक्षिणा असे म्हटले जाते. तर शिवपुराणात असा उल्लेख आला आहे की शिवाची पूजा ही त्यांच्या प्रदक्षिणेशिवाय अपूर्ण आहे. म्हणजे जेव्हा आपण शिवपिंडीला प्रदक्षिणा मारतो तेव्हाच आपली पूजा ही पूर्ण होते. तर शिवपिंडीला प्रदक्षिणा मारताना कधीही आपल्याला अर्धी प्रदक्षिणा मारायची असते. त्यानुसार शिवाची पूजा अपूर्णच आहे जोपर्यंत आपण शिवाला प्रदक्षिणा मारत नाही. तर जेव्हाही आपण मंदिरात जाल किंवा घरी शिवाची पूजा कराल तेव्हा प्रदक्षिणा हे नक्की मारायचे आहे. आणि कर्मलोचन ग्रंथामध्ये कुठल्या देवाला किती प्रदक्षिणा घालायच्या याची सविस्तर माहिती कर्मलोचन ग्रंथामध्ये सांगितली आहे. तर विष्णूला चार प्रदक्षिणा घालायच्या आहे, श्रीहरी विष्णूंना चार प्रदक्षिणा घालायच्या आहे. गणपती मंदिरामध्ये आपल्याला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहे. देवीला कुठल्याही देवीच्या मंदिरात गेलं तर एक प्रदक्षिणा घालायची आहे. आणि सूर्यदेवांच्या मंदिरामध्ये जर आपण गेलो तर सात प्रदक्षिणा घालायची आहे आणि शिवाला अर्धीच प्रदक्षिणा घालायची आहे. तर अर्धी प्रदक्षिणा घालण्यामागे असं कारण आहे की आपण जेव्हाही शिवमंदिरामध्ये जातो तेव्हा आपण बघतो की एक भांडं हे वरती टांगलेलं असते, लटकवलेलं असते आणि त्यावरून सतत अभिषेक हा शिवपिंडीवरती होत असतो. तर जे काही ते पाणी असते ते ओल ओलांडण्यात येऊ नये, म्हणजे जे पाणी बाहेर काढलेले असते शिवपिंड अशी पाठीमागून निमुळती होत जाते आणि तिथून ते पाणी हे अभिषेक केलेलं पाणी हे बाहेर जात असते. तर त्याला सोम सोम पात्र असे म्हणतात आणि कुठे कुठे गोमुख देखील तयार केलेलं असते. तर ते पाणी आपल्याला ओलांडण्यात येऊ नये म्हणून हे अर्धी प्रदक्षिणा घात घालण्याची प्रथा आहे. तर जिथे कुठे शिवमंदिरामध्ये तुम्ही जाल तर तिथे जर का ते अभिषेकाचं पाणी तुम्हाला दिसत नसेल, ते गुप्त पद्धतीने काढले असेल तर तुम्ही तिथे पूर्ण प्रदक्षिणा घालू शकता. म्हणजे प्रदक्षिणा घालतानाही आपल्याला जर अर्धी प्रदक्षिणा जर घालायची असेल तर जिथे नंदी असतात म्हणजे बाहेर आपल्या डाव्या साईडने आपण सुरुवात करायची आणि जिथे नंदी असतात तिथून पाठीमागून प्रदक्षिणा घालायची आणि जिथे ते अभिषेकाचं पाणी जाते तिथपर्यंत यायचं, तिथून नंदी असतात, नंदीला बघायचं आणि परत मागे यायचं आणि ती ती झाली एक प्रदक्षिणा. घरी पूजा केली आणि मंदिरामध्ये जाऊन जरी पूजा केली तरी सुद्धा तुम्हाला आठवणीने तुम्हाला हा नियम लक्षात ठेवायचा आहे की तुम्हाला शिवप्रदक्षिणाही करायचीच आहे. त्यानंतर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर आपण उपवास पकडत असतो. त्या दिवशी आपल्याला भगर ही खायची नाही, कारण की भगर ही महादेवाच्या कुठल्याही उपवासामध्ये भगर ही वर्ज्य असते. आणि बरेचसे पदार्थ आपण खाऊ शकतो, म्हणजे साबुदाणा खाऊ शकतो, रताळू खाऊ शकतो, बटाटे खाऊ शकतो, अनेक पदार्थ असतात उपवासाचे, राजगिऱ्याचे राजगिऱ्याचे लाडू आपण खाऊ शकतो. पदार्थ खाल्ल्यामुळे कुणाकुणाला खूप त्रास होतो, त्यामुळे उसाचा रस तुम्ही या दिवशी पिऊ शकता. तर बरेच जण शिवपिंडीला अभिषेक करतात, त्याचंच हेच कारण असते की शिवपिंड ही श थंडी राहावी आणि संयमी राहावी, त्यामुळे शिवपिंडीवरती अभिषेक हा उसाच्या रसाने करतात. आणि त्यानंतर आपल्याला स्व स्वतःला देखील उसाचा रस प्यायला चालतो, कारण की बऱ्याच जणांना हे पदार्थ खाल्ल्यामुळे खूप त्रास होतो. साबुदाणा कोणाकोणाला चालत नाही, अजीर्णाचा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही उसाचा रस प्या किंवा उसा ऊस देखील तुम्ही या दिवशी खाऊ शकता. आणि दुसरं महत्त्वाचं फळ म्हणजे कवठ. कवठ हे हे कवठ फळ हे प्रत्येक पोटाच्या आजारावरती चालतं, त्यामुळे तुम्ही कवटाचं फळ तुम्हाला मिळालं तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की खा. हे सुद्धा थंड असते, जेणेकरून आपल्याला उसाचा रस प्यायल्यामुळे आणि कवट खाल्ल्यामुळे येणारा उन्हाळा हा बाधणार नाही, त्याचा त्रास आपल्याला होणार नाही. महाशिवरात्री दिवशी वेगळं शिव पिंड स्थापन करतात, म्हणजे मातीचं शिवलिंग तयार करतात किंवा वाळूचं करतात, कुणी कुणी हळदीचं देखील शिवलिंग तयार करून त्याची पूजा करते. असा प्रश्न असतो की दुसऱ्या दिवशी या शिवपिंडीचं काय करावं, तर तुम्ही ते मातीचं जर असेल तर तुम्ही झाडाच्या बुडाशी टाकून देऊ शकता. वाळूचं बनवलेलं असेल तर ती वाळू तुम्ही स्वच्छ धुवून त्याचे फुलं वगैरे पाणी वेगळं बाजूला काढून ती वाळू तुम्ही पूर्ण पुन्हा दुसरी जिथून वाळू आणली असेल तिथे ती मिक्स करून देऊ शकता. किंवा हळदीचं असेल तर हळदीचं पाणी देखील तुम्ही झाडांना टाकू शकता. हळदीच्या पाण्याने झाडाला देखील कुठलीही इजा होणार नाही. तर या प्रकारे तुम्ही ते शिवलिंगाचं विसर्जन तुम्ही करू शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्राची पूजा ही आवर्जून करायची आहे. चंद्र हे महादेवांच्या माथ्यावरती धारण केलेले असतात, तर चंद्राची पूजा ही आपल्याला आवर्जून या दिवशी महाशिवरात्रीच्या दिवशी करायची आहे. चंद्र हे महादेवांच्या मुकुटामध्ये धारण केलेले असतात, त्यामुळेच त्यांना सोमनाथ देखील म्हणतात. तर चंद ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र हा बळकट नाही, मजबूत नाही, त्यांनी आवर्जून चंद्राची पूजा ही महाशिवरात्रीच्या दिवशी करा. तर चतुर्थीचा चंद्र असल्यामुळे चंद्र थोडासा उशिरा निघेल किंवा तुम्हाला ती चंद्रकोरच दिसेल तर तुम्ही त्याची पूजा करा. किंवा खूप जण हे महाशिवरात्रीच्या दिवशी जागरण करतात, चार प्रहर पूजा करतात. तर तुम्ही जर का जागरण करणार असाल तर जेव्हा तुम्हाला चंद्रकोर दिसेल तेव्हा तुम्ही चंद्राची पूजा ही नक्की करा. पण आठवणीने आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी चंद्राची ही पूजाही करायची आहे. असा असतो की आपल्या घरातील जे शिवलिंग असते किंवा आप कोणाकोणाच्या घरामध्ये पाषाणाचं शिवलिंग असते तर ती थोडं खंडित झालं तर त्याची पूजा करावी का? तसं तर आपण कुठल्याही देवादेवतांची मूर्ती जर का भंग झाली असेल तर आपण त्याची पूजा करत नाही, पण शिवलिंगाच्या बाबतीत तसं होत नाही, कारण शिवलिंग हे निर्विकार आहे.
ते अग्निप्रमाणे दिव्य आहे, त्यामुळे शिवलिंगाची पूजा आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकतो. तर आपण बरेचसे मंदिरं बघतो जे खूप जुने आहेत, हजारो वर्षे जुने आहेत, तिथे आपण जातो. तर तिथे आपण शिवलिंग हे ठेवलेलं असते, तर थोडं ते खंडित जरी झालेलं असले तरीसुद्धा त्याची पूजा करायला चालते. त्याचप्रमाणे आपल्या घरात देखील आपण थोडंफार जर का त्याला खंडित झालं असेल तर त्याची आपण पूजा करू शकतो. तर त्याला विसर्जित करायची काही गरज नसते. आणि शिवलिंग हे मुळातच निर्विकार असल्यामुळे महादेव हे स देवाधिदेव आहेत, त्यामुळे त्या त्यांच्या बाबतीत हा नियम लागू होत नाही. त्यामुळे तुम्ही काही मनात काही संकोच न घेता तुम्ही शिवपिंडीची पूजाही करू शकता. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की शिवरात्रीचे उपवास पकडल्यानंतर आपल्याला कुठले नियम पाळायचे आहेत, पूजा कशी करायची आहे, प्रदक्षिणा कशी मारायची आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.